हा कसला वाघ, हा तर कोल्हा, विनायक राऊतांची राजन साळवींवर टीका. आता आम्हाला या गद्दारांचा विचार करण्याची गरज नाही, विनायक राऊतांचं वक्तव्य. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांच्या मुलीची फेसबुक पोस्ट चर्चेत, पोस्टमधून टीका करणाऱ्यांना दिलं उत्तर. आगामी निवडणुका स्वबळावर लढण्यास आमची हरकत नाही, संजय शिरसाटांचं वक्तव्य. आम्ही कमजोर नाही, पण निवडणुका महायुतीतच लढण्याचा आमचा मानस. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली घाटकोपरच्या चिरागनगर वसाहतीची पाहणी. मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांविरोधात सोमय्यांनी दिलं होतं निवेदन. अकोल्यामध्ये दिवंगत माजी आमदार तुकाराम बिरकड यांच्या कुटुंबियांची अभिनेते भरत गणेशपुरे यांनी घेतली भेट. काही दिवसांपूर्वी त्यांचा अपघात झाला होता. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम युद्धपातळीवर सुरू. शिवजयंतीच्या दिवशी पुतळ्याचं होणार अनावरण. जळगावच्या जामनेरमध्ये नमो महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन. पहिल्या कुस्तीदरम्यान जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी बजावली पंचाची भूमिका. ताडोबा व्याघ्र प्रकल्पाला राष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून विकसित करा, मुनगंटीवारांची पंतप्रधान मोदींकडे मागणी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये देशातील पन्नास पर्यटन स्थळं ही राष्ट्रीय पर्यटन स्थळं विकसित करण्याची केली घोषणा. शेतीचे नुकसान थांबवण्यासाठी रानडुक्कर आणि निलगायींची नसबंदी करणार, सावनेरचे आमदार आशिष देशमुखांचं वक्तव्य. तर माकडांनाही स्थलांतरित करण्याची मागणी करणार. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास होणार दीडशे ते पाच हजार रुपयांपर्यंत दंड, सोलापूर महानगरपालिकेचा निर्णय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.